हॅलो, उद्या गुढीपाडवा आहे.
लहान लहान मुलांना लहानशी गुढी करायला आवडेल का? चला तर मग आज आपण अगदी घरचं साहित्य वापरून DIY पद्धतीने गुढी कशी करायची ते बघूया. सगळ्यात आधी ही गुढी बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहे कात्री, दोरा, डिंक, एखादी काडी, कापडाचा तुकडा आणि लोकर. चॉकलेटी रंगाची किंवा पिवळ्या रंगाची मिळाली तर उत्तम. झाडाची छोटी पानं आणि फुलं सुद्धा लागणार आहे बरं का. चला मग गुढी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्या हाताच्या 3 बोटांभोवती लोकर गुंडाळायची. साधारण 30 ते 35 वेळा गुंडाळल्यानंतर लोकरीचा असा गुंडा तयार होईल. लोकरीचा एक छोटासा तुकडा घेऊन ह्या गोंड्याच्या मधोमध बांधून टाकायचा. गोंड्याचे असे 2 भाग दिसतील बरं का. नंतर एक भाग असा कात्रीने मधोमध कापायचा आणि कापलेल्या भागाची ही जी टोकं दिसतात ना, ती एका सरळ रेषेत कापून टाकायची. त्यानंतर स्टिक किंवा काडी घेऊन त्याच्या भोवती कापडाचा तुकडा गुंडाळून त्याला असा दोरा बांधायचा. हे झालं पहा, गुढी आणि त्याचं वस्त्र तयार. आता पुढे काय करायचं सांगू? लोकरीचा गोंडा डिंक घेऊन काडीच्या टोकाला असा चिटकवायचा. अशा प्रकारे गुढीला आपण कलश बसवला. छान दिसतोय ना? आता आपण जी पानं आणि फुलं आणली आहेत ना, ती तुम्ही काठीभोवती अशी गुंडाळू शकता. त्यात फुलं सुद्धा खोचू शकता. फुलं तुम्ही डिंकाने सुद्धा चिटकवू शकता. अशा पद्धतीने झाली की नाही आपली DIY गुढी तयार. तुम्ही ही ॲक्टिव्हिटी घरी नक्की करून बघा आणि आमच्याबरोबर फोटो शेअर करायला नका विसरू. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.